ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल येथील एस टी आगाराच्या कामाला फेब्रुवारी महिन्यात सुरुवात होणार आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पाठपुराव्यामुळे दोनशे पस्तीस कोटी रुपयांच्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली. मेसर्स इडस या कंपनीला हे काम देण्यात आले आहे. या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी मंगळवारी सोळा तारखेला आगाराची भेट देऊन पाहणी केली. मुंबईचे प्रवेशद्वार समजल्या जाणाऱ्या पनवेलमधील बस आगारात कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भ येथून एस टी ये जा करत असतात. त्यातून दररोज हजारो प्रवाशांची वाहतूक होते. नोकरी धंद्यांसाठी आजूबाजूच्या परिसरातून हजारो नागरिक बस स्थानकातून प्रवास करतात. त्यासाठी पनवेल आगारातून छप्पन्न गाड्यांच्या मदतीने रोज अठ्ठेचाळीस नियते चालवले जातात. यामध्ये सातारा, एरंडोल, धुळे, अहमदनगर व शिर्डी या सहा लांब पल्ल्याच्या, मध्यम पल्ल्याच्या नऊ, महाड विनावाहक आणि सुमारे सत्तर गाव फेऱ्या पातळीवरील आहेत. त्यासाठी छप्पन्न चालक, छप्पन्न चालक वाहक व ब्याण्णव वाहकाची नेमणूक करण्यात आली आहे. रोज पाच हजारपेक्षा जास्त गाड्या या स्थानकात येत असतात. डिसेंबर महिन्यात पनवेल आगाराचे भारमान एकशे दहा टक्के होते. विभागात उत्पन्नामध्ये हे आगार क्रमांक एकवर आहे. महिला सन्मान योजना जाहीर झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात महिला एस टीने प्रवास करत आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी व नातेवाईक प्रवास करत असल्याने एस टीचे उत्पन्न वाढले. पनवेल आगार प्रमुख सुचित डोळस यांनी या भागातील शाळांमध्ये भेट देऊन विद्यार्थ्यांना असलेल्या सवलतीचा लाभ घेण्यास सांगितले. त्यामुळे यापूर्वी फक्त नऊशे विद्यार्थी या योजनेचा लाभ घेत होते. आज त्यांची संख्या दोन हजारहून अधिक झाली आहे. अडीच लाख लाभार्थी विविध योजनांचा लाभ घेत असल्याने या आगाराचे उत्पन्न सप्टेंबर महिन्यापासून वाढत आहे. त्यामुळे या आगाराचे काम लवकर सुरू व्हावे अशी सगळ्यांची मागणी होती. आंतरराष्ट्रीय विमानतळ नैना प्रकल्पामुळे पनवेलचे महत्त्व अधिकच वाढले. रेल्वेचे टर्मिनसही पनवेल येथे होणार आहे. येथील नागरीकरण वाढीचा वेग पाहून एस टी आगाराच्या नूतनीकरण करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला होता, पण तेव्हा कामाला मंजुरी मिळाली नाही. आता इडस कंपनीच्या दोनशे पस्तीस कोटी रुपयांच्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली आहे. सध्या या जागेत डेपो आहे, त्या ठिकाणी कमर्शियल कॉम्प्लेक्स उभारण्यात येणार आहे. यामध्ये मॉल, पी व्ही आर आणि इतर व्यावसायिक असतील. आमदार प्रशांत ठाकूर यांनी विविध माध्यमातून याचा सतत पाठपुरावा केल्याने आता पंधरा फेब्रुवारीच्या आसपास कामाला सुरुवात होईल, अशी माहिती एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिली.